तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं M P creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर।
तर मित्रांनो आपण एवढी खतरनाक अशी डिझाईन आणलेली आहे आणि ही ही डिझाईन मित्रांनो तुम्हाला सांगू कशाची, ही डिझाईन आपल्या यांच्या जयंतीनिमित्त आपण डिझाईन बनवलेली आहे आणि एकदम खतरनाक अशी आपण डिझाईन बनवलेली आहे मित्रांनो।
वस्ताद Lahuji Salwe
आणि जर मित्रांनो तुम्हाला जर असा बॅनर बनवायचा असेल आणि या जर बॅनरची जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईलची लिंक दिलेली आहे। आणि मित्रांनो मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे, पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे दोन स्टेपमध्ये, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो।
एकदम कडक अशी फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो, आणि ती पण मोबाईलमध्ये बनवलेली बरं का, म्हणजे पी सीमध्ये नाही, कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली, मोबाईलमध्येच बनवलेली। आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका।
तर मित्रांनो अशा टायमाला यूट्यूबवरती कोणताही यूट्यूबवर अशी editable P L P file देत नाही, फक्त पी एन जी ॲड करून दाखवतो आणि पी एल पी फाईल पाठवतो। तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक editable P L P file तुम्हाला दिलेली आहे, तर तुम्ही याचा वापर करून घ्या। तुमचा तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या। तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती एच डीमध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण पी एल पी फाईल आणलेली आहे मित्रांनो। मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी पी एल पी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो।
तर मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे। मित्रांनो तुम्हाला पण माझ्यासारखी फोटोशॉपसारखी बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायची असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती या, आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा।
पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच अशी बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूबवरती दिलेली नाही, ती आपण आणलेली.
मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नका.
कडकमध्ये एकदम पी एल पी फाईल तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे। तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये
दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला पी एल पी फाईल कोणी दिलेली आहे का नाही.
तर मित्रांनो मी माझ्या मनाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एच डीमध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो। तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला ज्या पण पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा।
तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून टाका बरं.
आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका।
किती भारी आपण तुमच्यासाठी पी एल पी फाईल आणलेली मित्रांनो. तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो.
आणि मित्रांनो कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये।
तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे.
तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका।
मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका.
तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर कोणी यूट्यूबर असेल, यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी P L P file use करून तुम्ही जर यूट्यूबवर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो, कारण तुम्ही पी एल पी फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा, कारण पी एल पी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही।
तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील।
तर मित्रांनो आपली फायनली डिझाईन झालेली आहे। तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण किती खतरनाक डिझाईन केलेली आहे, तयार केलेली आहे। तर मित्रांनो तुम्ही इथं तुमच्या फोटोच्या जागी शुभेच्छुक म्हणून तुम्ही दुसरा तुमचा पण फोटो ॲड करू शकता, शुभेच्छुक म्हणून तुम्ही तुमचं नाव पण चेंज करू शकता। आणि मित्रांनो खास करून तुम्ही ना कमेंटमध्ये पासवर्ड टाकत जाऊ नका बरं का, तेच मेन प्रॉब्लेम आहे तुमचा।
मित्रांनो आपला पहिला पासवर्ड आहे ऐंशी आठ झिरो। बाकी हे टा पी एन जी ॲड केल्यानंतर मित्रांनो मला आहे का एक बॉक्स तयार करायचा आहे आणि मी तो बॉक्स तुम्हाला तयार करायची गरज नाही मित्रांनो, कारण तो बॉक्स मी ऑलरेडी तयार केलेला आहे। आणि त्याच्यावरती तुम्हाला एक डायलॉग टाकायचा आहे मित्रांनो। तो डायलॉग जर तुम्हाला जर हा आवडत नसेल तर तुम्ही दुसरा कोणताही डायलॉग इथे ॲड करू शकता।
आणि मेन गोष्ट मित्रांनो का मी आहे का कधीच बॅनरची कॉपी करत नाही आणि कोणत्याही यूट्यूब चॅनलवरची मी पी एल पी फाईल घेऊन इथं अपलोड केली नाही। मी मला सर समजा एखादा इंस्टाग्रामवरती एखादी पोस्ट आवडली तर मी तसा बॅनर बनवून बघतो आणि इथंच तशी डिझाईन करून बघतो आणि जी डिझाईन जर जमली तर मी त्याची पी एल पी फाईल तुम्हाला देतो। आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो, मी नक्कीच त्या टॉप टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन।
तर मित्रांनो आपला दुसरा पासवर्ड आहे दहा एक झिरो।
तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा। आपला बॅनर पण एकदम एच डी झालेला आहे मित्रांनो, तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो।
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा। तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर।